तुला जाग्यावर घेऊन जातो या, नाही तर तुला लगाम घालायला मला वेळ लागायचा नाही.
हा, मग आता त्या जागेवर घेऊन जातोय.
नाही का तर माग 2 फुटाचं अंतर ठेवून माझ्या मागणं चाल.
चल लवकर पडशील. तू काळजी करू नको, तू पुढे चाललाय, तुझ्या पाठीवर पाय देऊन आहे,
नाही गाड की मला इथं
पाठोपाठ आहे.
असं.
हा,
हा नमस्कार हो बाई.
हा नमस्ते पाहुणा. कोण आपण?
हे कोण?
किस कापू
इकडे कशाला आला?
काय झालं माहितीये का, ह्याच्या आईच्या वटीत गेले ते पैसे, आणि ती पैसे काय असणे 8 दिवस झाले इलेक्शनच्या स्पीडला घाबरलं नाही ते.
काय झालं? मग
मग माझी तुटी तिथं लागली, मी काढलं हुडकून पैसे.
काय
पैसे म्हणतो
पैसे? पैसे तुमच्या आईच्या वाटीतले पैसे इकडे आले का?
हो हा, अहो म्हाताऱ्या माणसाचं पैसे कुठं वटीत ठेवायचं, इथंच ठेवायचं.
बाई,
कोण आपण?
तुमचा जरा मला परिचय केला तर फार बरं होईल.
म्हणजे आमचा परिचय पाहिजे का तुम्हाला?
हो.
अहो, आम्ही नाच गाणे करणारे बायका आहात.
अरे वा, अरे वा,
दुधात मीठ पडलं,
तुला पाच
तुझ्या बाण पडलं का?
दुधात साखर पडली,
तू बोलताय ना तर बोलू नकोस, बोलून तर सुधार नाही तर सुधरून तर बोल.
नाही दुधात साखर पडली. आता सुधरून बोलतो.
दुधात साखर पडली बाई.
बोला.
मग आम्हाला नाच गाण ऐकायसाठीच आम्ही इथं आलेलो आहे.
म्हणजे तुम्ही काय शाहीर आहात का?
ए बाई,
नाही, एक काम करा बाई,
हा काय हो? असं का खूप खायचा?
तो काय झाले माहितीये का, याला काकत उठल्या त्या मांजऱ्या, त्यामुळं सारखा असा करतो.
बाई आम्ही शाहीर आहे, शाहीर.
म्हणजे तुम्हाला गाता येत?
बाई दादा जर माझा हगाय जर लागला
हा थोडे.
जो खंडीच्या वरणात हागून वाण करणारा माणूस आहे, हा गाया लागला तर म्हणता हागाय लागला.
काय झालं? एका कानानं उंचायच वाटतं. मी काय म्हणलं, हा दादा माझा गाया लागला तर
म्हणजे तुमचे दादा सुंदर गातात, पण कुणीकडनं गातात?
माग ढोंगणानं
बाय
अहो तसे नव्हे, पीटीवर गातात का आर्गनवर गातात का तुंतुनावर गातात का?
बाई, तुंतून असलं तरी चालतंय, पेटी असली तरी चालतंय, तंबूर असला तरी चालतंय, सगळ्यावर मला तयारी पाहिजे
हा
गायाला
गायाला. हा, सुरुवात करू प्रश्न टाकायला.
कशाला? मराठी भाषा आहे, व्यवस्थित बोल नाही तर बाय मारेल.
म्हणजे तुम्ही प्रश्न टाकणार
हो, त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्यायचं.
आणि आम्ही जर तुम्हाला उत्तर नाही दिलं तर?
सो खुशीनं आम्हाला तुम्ही सांगायचं, प्रेमाची माळ घालायची आणि तुमच्या वाड्याला घेऊन जायचं.
आम्ही जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर 6 महिने संडास सामान एवढ्या मुलींची साड्या धुवा लागते, लक्षात ठेवा.
हा, आत्ताच वाटणी करूया.
कशाची रे?
बाय म्हणत्या 6 महिने सनलाईट साबणानं लुगडी धुया लागते.
साहजिकच आहे.
तू लुगडी धू, पाण्यात भिजवून आणायची, साबण लावायला ठेवायची.
बर. आणि तू?
आणि मी आपलं काय करीन, राखण बशीन तिकडून.
म्हणजे आम्हाला धुवायला लावून तू राखण करीत बस. बाई, आम्ही शाहीर आणि आम्ही कलाकार कसं आहे बाई, साड्या नाही धुणार बाई.
हा. नाही होणार.
तुम्हाला घेऊन आम्ही आमच्या वाड्यावरती जाणार बाई.
असं?
हो.
मग येऊ द्या तुमचा प्रश्न.
ऐका बाई.
त्याच्या नरड्यात कणसाचा बिरगुटा घातला.
दोडका घालायला पाहिजे, दोडका.
काय तुमच्या घरात काय असतं?
हॅलो.
बरं का? तू असं मध्ये आधी मक भराडल्यासारखं करची बिरची.
मला असं म्हणायचं आहे पाहुणा, बऱ्याच दिवसाला तुम्ही आम्हाला इथं आलाय.
हा,
तुम्ही काय करा, थोडस तुमची झलक दाखवा, तुमचं सूर दाखवा, सूर.
असं
हा, सूर दाखवा.
बाईला पहिल्यांदा सनई धावतो.
जाऊ जाऊ.
माझ्या का तुझ्या त्याला का मोगण्याने इकडे का माझ्या सनईला पाणी बी मिळत
नाही ना.
मोगण्याची साथ असल्याशिवाय सगळे चांगली वाजेल का?
धार काढाय बसलो मोगना माझी.
पाणी ऐका बाई.
हा, येऊ द्या. काय तुमचं
अरे लागते की दिवाळी.
नाही नाही, वरची टीप लागते म्हणे. आला प्रश्न.
येऊ द्या प्रश्न.
सुताचा दोरा असून खरा नांगराच्या वडीला टिकेला का? नांगराच्या आणि सुताचा दोरा असून खरा नांगराच्या वडीला टिकेला का? आणि त्याने बैल मागे सरेल का?
ऐका बाई.
आणि त्याने माग बैल सरेल का?
कुणब्याचं मन कधी भरेल का? त्याने बैल मागे सरेल का? कुणब्याचं मन कधी भरेल का?
काय म्हणलं?
सुताचा दोरा असून खरा नांगराच्या वडीला टिकेल का?
बरोबर.
आणि
आणि त्याने बैल मागे सरेल का? वन कुणब्याचं मन कधी भरेल का?
बाई
ऐकून घ्या प्रश्नाचं उत्तर.
सांगा
अहो 12 उंदर झुपली नांगराला, नांगूर उंदराला वडेल का? अहो 12 उंदर झुपली नांगराला, नांगूर उंदराला वडेल का? अरे किती हिजड्याची चेष्टा केली तर आबरू गेली म्हणून रडेल का? अरे किती हिजड्याची चेष्टा केली तर आबरू गेली म्हणून रडेल का?
बाईनं प्रश्न उत्तर काय दिले?
बाई, आम्ही हिजड.
12 उंदर झोपली नांगराला, नांगूर उंदराला ओढेल का?
होय,
आणि काय म्हणला तुम्ही?
किती हिजड्याची चेष्टा.
किती हिजड्याची चेष्टा केली तर आबरू गेली म्हणून कोण रडेल का?
आम्ही हिजड. कोण हिजड?
लुगडे नेसा चला.
एका बोंबल्या प्रश्न टाकतो ते हे वजनात बोल, बघू वजनात बोल.
वजनात आले वे.
काय ते का ते पोलीस करून तू सारखाच
मरताच म्हणजे कसं?
अरे वजनात
अरे मर्दाचं कसं काय ग?
हा काय गे,
त्याच्या पुढची येते तारा.
तू बहुतेक तुझी पावली हरवली वाटत.
ए, काय झालं?
येऊ द्या प्रश्न, येऊ द्या,
ऐका बाई,
काय आला प्रश्न?
येऊ द्या.
पाण्याचा झरा असून खरा. काय सांगितलंय?
बरोबर आहे. पाण्याचा झरा असूनही खरा.
पाण्याचा झरा असून खरा, साठवलेलं पाणी पुरेल का? आणि साठवलेलं पाणी पुरेल का? साठवलेलं पाणी पुरेल का?
मुळशीत मुरेल का? साठलेलं पाणी पुरेल का? गावाला मुळशीत मुरेल का? बाई, आमचा प्रश्न काय देण्यात घ्या.
काय हो, बोला की बघू, तुमचा प्रश्न काय होता?
पाण्याचा झरा असूनही खरा, पाण्याचा झरा असूनही खरा,
आणि
गाव पाणी पिऊन बाई कधी भुरेल का? तुम्हाला काय वाटतंय बाई?
घरात तुम्ही पाणी भरता हा?
भरतो की.
समजा एखाद्या वेळा घरात पाणी भरलं, सगळं अख्खं गाव पाणी प्यायला आलं, पाणी पुरणार आहे का?
तर
पुरणार आहे का घरात?
नाहीच की, नाहीच की.
हा?
म्हणून सांगतोय चला घरला आधी घेतो.
मग मला नाही नाही मला सांगा, झऱ्याला पाणी आहे,
अहो
हो
पाऊस पडला तर पाणी झऱ्याला,
बरोबर आहे.
बरोबर
नाही पाऊस पडला तर
पाणी काय ढेकळात दिली
असं नाही.
का तुम्ही पाणी करता तयार?
हा, आम्ही पाणी तयार कसं करतो दाखवतो, थांबा.
सांगा.
पाऊस आहे बाई, पाऊस. सांगा बाई.
अहो, पूर्वी आम्हाला नव्हते शिक्षण कसले ते बारा खड्या. पूर्वी आम्हाला नव्हते शिक्षण कसल्या त्या बारा खड्या. आता तरी हो जातो शाण्या पकालीच्या रेड्या. आता तरी हो शाना हो पकालीच्या रेड्या.
वाईच कमी आता जीव घातलेला होतास माझा.
आकडा ह्याच नाही, आकडा दावा लावा.
त्या रेड्याला तेवढं दावा लावा. रेडा येऊ विशाळगड तर गहू रेडा सुटल्यासारखा येतोय. बाई काय म्हणल्या? पकालीच्या रेड्या.
येड्या बाई हो.
बाई, आम्हाला रेडे केलं तुम्ही.
होय, बरोबर आहे.
आता एक ही मामुली बाई
आणि हे आपला अपमान करावा
बाई
अपमान करावा
तुझ्या जिना भागलं काळ पुत्र तुझ्या.
कोणाचा? माझ्या का का तुमच्या दोघांच्या?
घरला चालताय का?
हा बांगड्या मारा.
बायका ऐकायचं नाही.
बाई
तुझ्या प्रश्न
आला बाई.
आला प्रश्न.
तुझ्या
आईला तो आपण तुम्हाला प्रश्न सांगितलेला कुठला?
आपण नव्हतो का संडासला बसलो त्या टायमाला?
हा,
मी तुला नव्हता का शिकवला? बाई कॅच करायचा असेल तर हो प्रश्न नाही विकत.
असं ना.
तेव्हा तुम्ही प्रश्न शिकला होता.
अहो परवा दिवशी आमचं वड्यात दोघांचं चालतं.
कोणा कशाला गेला होता?
एक मिनिट सांगतो तू संडासला बाई.
काय शानायचा या पटकीशी.
ऐका
उंच जातीपेक्षा कमी जातीचा प्रेम करण्याची तराग्यारी. आणि प्रेम करण्याची तराग्यारी. आणि कडू लिंब तो कडूचा सदा वाऱ्यावर गैरमारी. आणि कडू लिंब तो कडूचा असतो सदा वाऱ्यावर गैरमारी. बाई
ए बाईला आता काय येणार आहे तवानी?
मला
अहो चला घरला.
बाई तुम्ही एक ऐकले का? साखर कशी असते?
गोड
गोड गुळ आणि मिरची आहे का?
गोड असतो, तिखट असती. हो,
तसं आज लिंब कसा आहे?
कोण
कडू असतो, कडू. हा, बरोबर आहे.
समजा द्राक्षाचा वेल जर लिंबावर गेला आणि तर कडू झाला कशामुळं?
संमती गुण
संगतीचा परिणाम द्यायला तुम्हाला दोघांना लागला या बायकांचा.
टाकू का प्रश्न?
येऊ द्या बाई.
आव लिंब लिंब असतो का नाही आणि लिंबारा तसा आहे तुम्ही.
हा, आम्ही आणि तुम्ही लय गोड आहे वे.
नाही विकत साखरेपेक्षा गोड आहे
अरे गाड खाऊन मस्त माजला रणात जाऊन लढेल का? गाड खाऊन मस्त माजला रणात जाऊन लढेल का? काटेशी त्याला जात आहे मावशी कोण म्हणेल का? काट्याची त्याला जात आहे मावशी कोण म्हणेल का?
पलीकडली बाय आहे का नाही?
हे तुझ्या नाकावर नाही ध्यान आहे तुझ्या,
अरे ती बाय मला नादावले पण तुमच्यामुळे ती गप आहे.
म्हणून तुला सांगितलंय त्याला कुठं नदीला गेले या बाई.
हा
ऐका शेवट तुम्हाला बाई याचा अर्थ जर बाई कळला नाही तर तुम्हाला जर आम्हाला जर समजून जर घ्यायचं असेल बाई तर सहकुशीने तुम्ही आमच्या बायका होणं फार गरजेचं आहे बाई. म्हणून आमच्या नाना मानवाकडे काय सांगितले?
नाना मामा करायला सांगितलं.
हा नाना मनवकर काडी कला, तुम्ही ऐका म्हणे जरा, बिन कळणाऱ्या झुल्याला शब्दानं कधी तो मरेल का?
बरं सांगू.
शब्दानं कधी तो मरेल का? शब्दानं कधी तो मरेल का? सांगून अक्कल धरेल का? आणि शब्दानं कधी तो मरेल का? सांगून अक्कल धरेल का? बाई, नाना मरवकर गाडी करा, तुम्ही ऐका म्हणजे जरा बिन कळणारा झुरेल का पण शब्दानं कधी तो मरेल का?
नाही मरणार.
हा
म्हणूनच शब्दाचा अर्थ कळला पाहिजे बाई.
बाई, तुम्हाला अजून आम्ही तुम्ही आम्हाला ओळखलेलंच नाही.
आता ना तुम्हाला अगो बाई, तुमची
बारकी इस्टेट नाही बाई, कपड्यावर तरी ओळखा.
कुठं लावली होती?
अहो 750 रुपये देऊन भाड्या नाही ते.
कार्यक्रम
काय ते?
भाड्याचा ड्रेस आहे बरं. तुला पुन्हा जेवाय घालतो, जेवणाची तयारी झाली.
तुझा मोठीपणा सांगतोय,
कराव कवाल किती आहे बाईला सांग.
सांगतो तुला का करायचं आहे.
धान्याला तर रीग नाही बनव.
बाई, तुम्ही मनशीला बेघर मिळाले.
हो बोला ना. नाही, लय मोठा बंगला.
अहो तुम्हाला सांगायचं, जागा घेऊन घर बांधले.
नाही,
जागा घेऊन घर कोणी बी बांधील, बेघर कोणी बी बांधील, पण तुम्हाला सांगायचं घराला आता सध्या सरकारचा याला घरफळा सुद्धा नाही.
कुणी बी बांधील.
ग्रामपंचायतीला घरफळा सुद्धा नाही.
नाही, घरपडा सुद्धा नाही. असले आणि मोठं घर बांधले
अहो माड्या माड्या तुम्ही म्हणशीला 10 बांधशीला,
हो
खरं.
पण हे जी एकच माडे आणि तो एका बंगल्यात राहत नाही.
मग किती बंगले राहतात?
हिवाळा आला की बदलायचा बंगला,
हिवाळा आला की बदलायचा, पावसाळा आला की बदलायचा.
हा पावसाळा बदलायचा, पावसाळा आला
मग हे कुठं राहतात?
सरकारी उड्डाण फुलाखाली असते
यांची जागा आहे का?
आणि उन्हाळा आला की आपलं उशात गारव्याला राहायचं.
आला, हे यांचा बंगला आहे.
हा, आणि थंड पडायला लागली की डोंगरात एखादा आपलं गुही बघायची ना आत शिरायचं.
लागली.
होईल.
होय.
अरे असं नाही बाई,
हा,
कंट्रोलचं धान्य अजून आणलंच नाही, घरातलं चाललं नाही बाई.
अरे बापरे, एवढे तुमच्या घरात धान्य असतात?
अहो अहो नुसतं बेल मागितलंय तर भातानं घर भरलंय.
मी काही मागतो मी
म्हणजे तुम्ही रोज तेच काम करता का?
पण अजून भाताची खिंडी तिनं बघायची ठेवली ती कारण त्यानं शिस्त वडिलाची पाळली.
ठेवले ते काय शिल्कीला पाळल्या का?
दुसरं मागून गेल्याशिवाय त्याच्या दारात आपण जायचं ना.
म्हणजे तुम्हाला वाटणार नाही.
बाई, आम्ही गोंधळीच आहे, पण भिक्षा मागणं आमचा धर्म नाही, पण पोटासाठी गावकीला मागतो बाई.
बरोबर आहे की? धर्मच आहे, मागायलाच पाहिजे ना, तुमचा धर्म आहे ना तो.
ही फार मोठी व्यक्ती.
अहो ही व्यक्ती कुठं होती?
अहो उरळी कांचनला यांचे बोर्ड लागले.
हा, एवढा मोठा यांचा बिझनेस.
बरं का साडू, पाहिजे तेवढं देतो. मोठेपणा
काळजी करू नका, तुमचा असा वरचढपणा करतो बघा तरी. तुम्हाला सांगायचं, पुण्याला प्रत्येक माणसं वाट बघत बसतात, तर कराडला इथे बेल्यात हे काय करतात?
हा, यांचा बंगला ह्याच्यासाठी. हो बाई. हा हा, हे काय करतात सध्या?
शेळ्या पैशाचं तोंड बघत नाही, ताजाच पैसा.
रोज ताजा पैसा, एवढा मोठा यांचा बिझनेस आहे.
हो, अहो ते उद्योगपती
ते कसे उद्योग करतात
आणि तुम्हाला सांगायचं, आता सध्या तुम्हाला ते शिंग घोळतात,
आणि हे सध्या काय करतात?
शंख घोळून उद्योगपती झाला बाई. बाई, आता आम्हाला दोन लावण्या झकास पैकी म्हणून दावा आम्हाला ऐकू दे
चालेल.
पण बायलाही पटले का विचार अगोदर पटलंय का
10 वेळा.
नाही बाबा, पटलेलं नाही.
नाही? मग आता बायला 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 कोड्यात टाकतो.
आम्हाला टाइम थोडा आहे ना, त्याच्यामुळे आम्ही हारले गेलो.
काय म्हणते
कोणा टाकताय? टाका बघू.
आला प्रश्न. बाई हिशोब द्यायचा फक्त.
कशाचा हिशोब द्यायचा?
आता मी प्रश्न टाकणार आहे, त्याचा हिशोब द्यायचा.
आम्ही चालेल.
हा, साडेआठाचं लुगडं घेतलं.
हा,
तुमच्या अंगावर साडी आहे का नाही? आता ही कुणाची किती किमती जाईल तुम्हाला माहिती असेल. मग आता साडेआठाचं लुगडं घेतले, साडेआठाचं लुगडं घेतलं, वरचुळी 14ची.
ती कसं?
आणि साडेआठाचं लुगडं घेतलं, वरचुळी 14ची. साडेआठातून 22 गेलं, बाकी राहिली किती? आणि साडेआठातून 22 गेलं, बाकी राहिली किती? साडेआठाचं लुगडं घेतलं वरचुळी चौलाची, साडेआठातून 22 गेलं, बाकी राहिले किती?
बरोबर.
आपला विचार करायचा.
बाकी काय फेकडं राहिली.
एका बोंबले काय त्यातलं बाकी नाही तर ऐकी लावणे ऐकून तर समाधान मानते.
बाई आता अजून ढिल्याच पडणार.
अहो नाही बाई दिली पडणार.
मी हळदीच्या पोत्यात बुडून येऊ का?
तुझं आता लगीन मी इथं लावित नाही.
मग
लगीन लावायला अजून थोडी बाकी आहे.
किती वर्ष माझ्या मापाच्या होय
कंड्या पाडले त्या जेवणासाठी. आत्ता वाले त्या वळल्या की लगीनाचा बार तुझा.
नदीला उडवून दिला.
चला बाई.
चला.